मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेत जयंत यांनी जान्हवीसाठी एक लहान सशाचं पिल्लू आणलेलं असतं, परंतु जान्हवी त्या सशाच्या पिल्लाला खूपच जीव लावते व त्या सशाच्या पिल्लाला स्वतःसोबतच ठेवते. परंतु ते पाहून जयंतला त्या सशावरती खूपच राग येतो. तो त्याला मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे प्रेक्षकांना आता बिलकुल पटलेलं नाहीये. या जान्हवी जयंतचा भाग आला की आम्ही मालिका बंदच करून टाकतो, आम्ही आमच्या परिवारासोबत मालिका पाहतोय, आम्ही आमच्या मुलांना दाखवू शकणार नाही. या जयंतला मालिकेतून ताबडतोब काढून टाका. सशावरती तरी काय राग काढतोय, त्याला मारण्याचा प्रयत्न करतोय. मालिकेत प्राण्यांना मारण्याचा तुम्ही दाखवतायत. झी मराठी ही वाहिनी टीआरपी साठी कुठल्याही थराला जाऊ शकते. या जयंतला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, नाहीतर आम्ही ही मालिका पाहणार नाही. किती हा फालतूपणा आहे, काहीही दाखवतायत, असं दाखवून चांगल्या मालिकेची तुम्ही वाट लावतायत, असं म्हणत सध्या जयंत याला मालिकेतून काढून टाका असं मालिकेचे प्रेक्षक मागणी करतायत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.